Aai kuthe kay karte या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्रीचा मोठा अपघात झाला आहे. या अभिनेत्रीने काही महिन्यांपूर्वीच आलिशान गाडी विकत घेतली होती. सध्या ती दुसऱ्या एका मालिकेमध्ये काम करते. मालिकेसाठी ये जा करण्यासाठी तसंच विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावण्यासाठी तिने ही गाडी घेतली होती. तिच्या गाडीचा मोठा अपघात झाला आहे. या अपघाताचा व्हिडिओ या अभिनेत्रीने स्वतः सोशल मीडियावर शेअर केला आहे. पण एवढं झालं तरी सुद्धा ती स्ट्रॉंगपणे उभी राहिली आहे आणि म्हणूनच स्ट्रॉंग वुमन असा हॅशटॅग देत अनेकांनी या अभिनेत्रीसोबतचा फोटो शेअर केला आहे. ही अभिनेत्री आहे rupali bhosle. रुपालीला आपण आई कुठे काय करतो या मालिकेत संजना या भूमिकेमध्ये पाहिलं आहे. सध्या ती लपंडाव या मालिकेमध्ये निगेटिव्ह व्यक्तिरेखा साकारत आहे. या अपघातात रुपालीला कोणतीही दुखापत झाली नसून ती सुखरूप आहे, पण गाडीचं मात्र नुकसान झालंय. अपघात कसा झाला हे रुपालीनं सांगितलेलं नाही, पण तिने या संदर्भातला व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. त्यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.